आणि आता आपण थेट जाऊया तर राळेगण सिद्धीमध्ये, तिथे आमचे प्रतिनिधी, आमचे सहकारी वैभव कुलकर्णी हे अण्णांच्या या उपोषणावरती सतत लक्ष ठेवून आहेत. वैभव, आता कधीपर्यंत मुख्यमंत्री अपेक्षित आहेत राळेगणसिद्धीमध्ये? girish mahajan तर आलेच आहेत, कारण अण्णांची जर प्रकृती पाहिली तर फार वेळ घालवण्यात काही अर्थ नाहीये.
नक्कीच श्वेता, आपण बघितलं तर साधारण दीड दोन तास लागतील. मुख्यमंत्री निघालेले आहेत आणि काही वेळानं चॉपर लँड करेल आणि त्याच्यानंतर मुख्यमंत्री इथे पोहोचतील. मात्र त्या अगोदर राधामोहन सिंग यांना ते पिकअप करणार असेल, त्यामध्ये पुण्याला जाणार का हा खूप मोठा प्रश्न आहे आणि तिथून त्यांना घेऊन येणार का. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बारा वाजून पस्तीस मिनिटांनी आत्ताच girish mahajan पुन्हा एकदा दाखल झालेले आहेत. काल आपल्याला माहिती आहे त्यांनी भामरांबरोबर येऊन इथे ड्राफ्ट दिलेला होता अण्णांच्या हातामध्ये आणि त्या ड्राफ्टमध्ये अण्णा नावे असलेल्या गोष्टी आहेत की नाही याची तपासणी झालेली होती. अण्णा काल नाराज होते, त्यामुळे आज सगळ्यात मोठा प्रश्न हाच आहे की मुख्यमंत्री जेव्हा इथे येतील तेव्हा ते कशी समजूत काढणार अण्णांची, कारण अण्णा इरेला पेटलेला आहेत. अण्णांचं म्हणणं आहे ड्राफ्ट जो आहे त्याच्यामध्ये मी सांगितलेल्या मागण्यांचं आश्वासन लेखी तुम्ही द्यायलाच पाहिजे, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. पांडुरंग रायकर माझा सहकारी आपल्यासोबत आहे. पांडुरंग, या सगळ्या घडामोडींवर तू लक्ष ठेवून आहेस. आसन व्यवस्था केलेली आहे, म्हणजे एकूणच कोण कोण असतील मुख्यमंत्र्यांबरोबर जेव्हा बैठक होईल तेव्हा?
खरं तर अण्णांचा आजचा सातवा दिवस आहे उपोषणाचा आणि उपोषण सोडवण्यासाठी केंद्रीय कृषी मंत्री राधामोहन मोहसे येत आहेत. मुख्यमंत्री आणि girish mahajan यांचं आगमन झालेलं आहे आणि आता मुख्यमंत्री आणि राधामोहन सिंह काही वेळात पोहोचणार असल्याचं या ठिकाणी समजतंय. आणि या संदर्भामध्ये हे तीन मंत्री, त्यांचे सचिव आणि अण्णांच्या वतीनं अण्णा राहतील. त्याचबरोबर नियोजन आयोगाचे माजी अध्यक्ष इथं शिवपाल आणि राष्ट्रीय किसान महासंघाचे शर्मा नावाचे व्यक्ती इथं या साधारण आठ ते नऊ लोकांमध्ये बैठक होणार आहे. बैठकीची तयारी झालेली आहे इथं आणि या बैठकीमध्ये अण्णांच्या ज्या मागण्या आहेत, लोकपाल असेल, लोकायुक्त आणि स्वामीनाथन आयोगाची यावरती चर्चा होणार आहे. खरं तर मुख्यमंत्री येत आहेत, त्यामुळं या बैठकीमध्ये काहीतरी सकारात्मक निघण्याची शक्यता आहे आणि यामुळं सर्वांचं उत्सुकता लागलेली की या बैठकीमध्ये काय होत आहे.
नक्कीच पांडुरंग, मात्र सगळ्यांना याची चिंता आहे की अण्णांची प्रकृती ढासळत चाललेली आहे, सातवा दिवस उपोषणाचा, असं असताना ज्या अर्थी मुख्यमंत्री येत आहेत त्यांचा मान ठेवून आज मात्र उपोषण थांबवावं लागेल.
हो, खरं तर यापूर्वी मुख्यमंत्री कधी येऊ शकतात, त्यांना जर अण्णांचा जर पॉझिटिव्ह सकारात्मक प्रतिसाद मिळाला असणार आहे, कारण या संदर्भात एक girish mahajan आले होते, त्याचबरोबर केंद्रीय संरक्षण राज्यमंत्री भामरे साहेब आले होते, यांच्यामध्ये चर्चा झाली होती आणि या चर्चेमधून ते काही सोल्युशन निघण्याची शक्यता आहे आणि या संदर्भात सुधारित नवीन ज्या काही मागण्या आहेत त्याच्यावरती काही प्रगती झालेले अपडेट आहेत तर ते कदाचित मुख्यमंत्र्यांपर्यंत गेले असेल, अण्णांचा फोन पण झाल्याची शक्यता आहे आणि यामुळे मुख्यमंत्री येतात तर कदाचित याच्यावरती सोल्युशन निघेल आणि मुख्यमंत्री जर येऊन जर या ठिकाणी नाही जर उत्तर निघालं, उपोषण लांबणीवर पडलं तर हा कदाचित मुख्यमंत्र्यांचाही अवमान होण्याची शक्यता आहे.
जी
त्यामुळे आज कदाचित मागण्या मान्य होऊ शकतील असं वाटतंय.
नक्कीच श्वेता, आपण बघतोय की आज मागण्या मान्य होतील आणि काही झालं तरी आपल्याला माहिती आहे की उपोषण थांबवावं लागेल, कारण अण्णांची एकतर प्रकृती ढासळते एक, आणि दुसरं म्हणजे मुख्यमंत्र्यांची प्रतिष्ठा आता पणाला लागलेली आहे, त्यामुळे आज उपोषण थांबेल असं वाटतंय.
हो,
Shweta, over to you.
अगदी बरोबर वैभव, तुर्तास धन्यवाद दिलेल्या या आत्ताच्या माहितीसाठी. अपडेट घेत राहूच. कोण येतंय, कोण जातंय, कोण अण्णा अण्णांची मनधरणी करतंय, काय नेमकं राळेगण सिद्धीमध्ये घडतंय याचे अपडेट आपण प्रेक्षकांपर्यंत पोहोचवत राहूच.